नमस्कार, मी Ashwini, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 33 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज अस्तर जोडून कसा शिवायचा ते. आपण हे अस्तर घेतलेलं आहे, त्याच्यात आपण दोन भाग करून घेऊया. अस्तर कटिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहिला असेलच. आता उलट्या साईडने दोन्ही अस्तरचे भाग ठेवून घ्यायचे. सर्व भाग जे आहेत ब्लाऊज पीसाचे आणि अस्तरचे ते उलटे करायचे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं. अस्तर आतल्या साईडला ठेवायचा उलट्या साईडने आणि वरतून शिलाई करून घ्यायची. सर्व बाजूंनी वरतून शिलाई करून सर्व भाग आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चारी भागांवर शिलाई करायची आणि संपूर्ण भाग आपल्याला रेडी करून घ्यायचे आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा, बोटनेक आहे दोन्ही साईडने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजून जाईल. अशा पद्धतीने आपण सर्व भागांना अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या अस्तरचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ब्लाऊज पीसाचं, जे आपण शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं होतं ते सर्व कट करून घ्यायचं आहे. चारी भागांचं एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून झाल्याच्यानंतर मग आपल्याला लगेचच ब्लाऊज शिवायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने संपूर्ण भागांचे एक्स्ट्राचे फॅब्रिक कट करून झालेले आहेत आपले. आता आपल्याला संपूर्ण भाग व्यवस्थित चेक करायचे आहेत, कोणता भाग कुठल्या साईडला येतो ते, आणि एकमेकांवर असे ठेवून घ्यायचे आणि आता जोडायला सुरुवात करायची. गळ्याचा भाग सोयीचा ठेवायचा आणि हा मोंढ्याचा भाग त्याच्यावरती उलटा करून अशा पद्धतीने ठेवायचा आणि या ठिकाणी अर्धा इंचावर शिलाई करायची आणि पूर्ण भाग अर्धाच इंचावर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. मोंढ्याच्या साईडला जे आपण अर्धा इंच वाढवलं होतं समोरच्या साईडला, ते ह्या शिलाईसाठीच वाढवलेलं होतं, त्यामुळे अर्धा इंच या ठिकाणी जातं आपलं आणि व्यवस्थित माप तयार होतं आपल्या ब्लाऊजचं. अशा पद्धतीने दोन्ही पण भाग आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता ह्या साईडला मोंढ्याचा भाग सोयीचा ठेवायचा आणि गळ्याचा भाग त्याच्यावरती उलटा ठेवायचा आणि अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कुठेही कुठलाही भाग खेचायचा नाही, खेचल्यामुळे आपल्या उंचीमध्ये फरक पडू शकतो, त्यामुळे न खेचता अगदी आरामशीर आपल्याला हा दोन्ही पण भाग जोडून घ्यायचे आहेत. आता आपले हे दोन्ही भाग जोडून झालेले आहेत. ह्याची आपल्याला एकदा उंची चेक करायची. 13.5 ह्याची तयार उंची आहे, तर आता ह्या ठिकाणी आपला हा 14.5 इंच झालेला आहे.
दोन्ही साईडने जे आपलं एक्स्ट्राचं असतं थोडंफार खालीवरी झालेलं ते कट करून व्यवस्थित करून घ्यायचे दोन्ही पण भाग आणि नंतर ह्याला लावायची दुमडपट्टी. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचा, कारण अर्धा इंच उंची फक्त आपल्याला टक्सच्या ठिकाणीच लागते, गळ्याच्या साईडकडे आणि मोंढ्याच्या साईडकडे कमरेच्या लागत नाही, त्यामुळे ते अर्धा इंच कट करून टाकायचं जोडून झाल्यावर. तर 3 इंचाच्या आपण या ठिकाणी 2 पट्ट्या केलेल्या आहेत. ह्या 2 पट्ट्या आपल्याला आपल्या समोरच्या भागाला कमरेच्या साईडला लावायच्या. अशा पद्धतीने डबल फोल्ड केली आणि ह्याच्यावर अर्धा इंचावर शिलाई करून घ्यायची. अर्धा इंचावर शिलाई करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यावर आपल्याला लगेचच दाब शिलाई करायची. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आणि आता ह्याच्यावर लगेचच दाब शिलाई करायची आपल्याला. दाब शिलाई केल्यामुळं काय होतं, सहजतेने खालच्या साईडला ही पट्टी फोल्ड होते आणि फिनिशिंग पण समोरच्या साईडला खूप छान येते, त्यामुळे दाब शिलाई करायची. आता याच्यावरती आपण मध्यभागी शिलाई करून घेऊया. खालच्या साईडला आपण पट्टी फोल्ड केली आणि वरतून एक शिलाई करून घ्यायची. धागा कट करून टाकायचा आणि ह्याच पद्धतीने दुसऱ्या पण साईडला आपल्याला पट्टी लावून घ्यायची. पाहू शकता खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. पुन्हा एकदा उंची चेक करायची. आता आपली 14 इंच उंची आलेली आहे. अर्धा इंच शोल्डर जोडण्यामध्ये गेली तर 13.5 इंच आपला तयार ब्लाऊज होतो. आता आपले दोन्ही पण भाग पट्टी लावून रेडी झालेले आहेत. आता आपण ह्याला टक्स टाकून घेऊया. अगदी छोटेसे टक्स टाकायचेत आपल्याला, अगदी पाव इंचावर. टक्स टाकल्यामुळे समोरच्या साईडला खूप सुंदर पफ येतात आणि दिसायला पण छान दिसतो आपला ब्लाऊज. दोन्ही साईडला मध्यभागी फोल्ड करून गळ्याच्या साईडने हे टक्स आपण टाकलेले आहेत. लक्षात ठेवायचे, गळ्याच्या साईडने आपण हे टक्स टाकलेले आहेत. पाहू शकता खूप सुंदर असा पफ या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला गळ्याची साईड व्यवस्थित चेक करायच्या, दोन्ही पण बरोबर आलेले आहेत का. आता आपण हुकलूक पट्टी लावून घेऊया. हुकलूक पट्टी लावण्यासाठी हा आपण कापड घेतलेला आहे. ह्याला चेक करायचं आपल्याला पुरेसा होतो का नाही ते, आणि याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन भाग करून व्यवस्थित कट करून दोन पट्ट्या तयार करायच्यात आपल्याला.
आता आपण ह्याच्या दोन पट्ट्या करून घेऊ. ह्या आपण हुकलुकासाठी वापरणार आहोत. पाहू शकता 3 इंचाच्या आपण दोन पट्ट्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण पट्टी घेऊ शकता. आता आपल्याला ह्या पट्टीला डबल फोल्ड करायचे आणि खालच्या साईडने अर्धा इंचावर फोल्ड करायचे अशा पद्धतीने आणि वरतून शिलाई करायची. थोडीशी शिलाई पक्की करून घ्यायची आणि नंतर पूर्ण शिलाई करून घ्यायची पाव इंचावर. शिलाई पूर्ण झाल्याच्या नंतर धागे वगैरे आपल्याला कट करायचे आणि वरतून दाब शिलाई करून घ्यायची. दाब शिलाई केल्यामुळे पट्टी व्यवस्थित फोल्ड होते. धागा कट करायचा, वरच्या साईडला एक्स्ट्रा झालेला जो फॅब्रिक आहे तो पण कट करायचा आणि ही पट्टी व्यवस्थितपणे फोल्ड करायची खालच्या साईडने. अशी आतल्या साईडला फोल्ड करून परत वरतून मध्यभागी एक शिलाई करून घ्यायची. ही आहे आपली हुकाची पट्टी. आता ही पट्टी आपली लावून तयार झालेली आहे. आपण आता लगेचच लुक पट्टी पण लावून घेणार आहोत, ज्याला आपण घराची पट्टी पण म्हणू शकतो. आता आपण ही पट्टी जी आहे तिला 0.75 इंचावर फोल्ड करून पूर्ण शिलाई करून घ्यायची. 0.75 इंचावर फोल्ड करून शिलाई केल्याच्या नंतर ही पट्टी आपल्याला घराची पट्टी म्हणून लावायची आहे. आता घराची पट्टी लावत असताना जो आपला ब्लाऊजचा भाग आहे तो अशा पद्धतीने उलटा करून ठेवायचा आणि त्याच्यावरती अर्धा इंच फोल्ड करून ही पट्टी ठेवायची आणि शिलाई पक्की करून घ्यायची. ह्याला पण 0.25 इंचावर शिलाई करायची. अशा पद्धतीने धागा वगैरे कट करायचा, एक्स्ट्राचा कापड कट करून टाकायचा आणि परत ह्याच्यावरती पण आपल्याला दाब शिलाई करायची. दाब शिलाई करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही जी पट्टी आहे ती समोरच्या साईडला अशी फोल्ड करायची. ज्याप्रमाणे आपण हुकाची पट्टी केली होती त्याचप्रमाणे ह्याच्यावर पण आता शिलाई करून घ्यायची आपल्याला. ही आपली घराची पट्टी आहे. अशा पद्धतीने शिलाई पूर्ण करायची आणि या ठिकाणी थोडीशी पक्की करून घ्यायची, जेणेकरून उसवत नाही. आता आपली ही हुकलूक पट्टी लावून तयार झालेली आहे. दोन्ही भाग समोरासमोर ठेवायचे आणि चेक करायचे. तर आपला ह्या ठिकाणी हुकाच्या साईडचा जो भाग आहे पाहू शकता 14 इंच आपली ही उंची झालेली आहे तयार. अर्धा इंच गेली शोल्डर जोडण्यामध्ये तर 13.5 इंच तयार होते. ही हुकाची पट्टी जी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे, त्याला असं मार्किंग करायचं आणि आधी शिलाई करून घ्यायची. शिलाई केल्याच्या नंतर मग ह्याच्यामधून व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि दोन्ही गळ्याचे साईड जे आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचे. आता आपला हे अगदी व्यवस्थितपणे दोन्ही पण साईड झालेले आहेत, पाहू शकता. बोटनेक ब्लाऊज आहे हा प्रिन्सेस कट दोन्ही साईडने, ज्याचे समोरचे भाग आपण आज तयार केलेले आहेत अस्तर जोडून. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.